वैभव दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तर काय बोलाल, आज कोरेगावच्या मैदानात आपण गुलालाचे मानकरी झालेलो आहोत. तर
आनंद आहे आज बै बैला आपल्याला परत आपल्या बैलाने आपल्याला मान ठेवली, आपली रा राखली बैलांनी.
आपण गट पास देखील केला, सेमी पण पात्र, त्याच्यानंतर फायनलला गेलो.
हो.
पण फायनलला नक्की झालं काय की आपण फायनलचा फेरा नाही पडलो?
अं, काय आलं आहे, अंधार आहे, खाली काही दिसाना आणि आपल्याला जे कडचं तास आहे ते थोडंसं खड्डे खुड्डे आहेत, दगडी वेगडी आहेत थोडी, आणि आताच आपला बैल त्या ह्याच्यातून कवर होतोय आणि परत आपण त्याला त्याच्यातच पळवायचं, ते मग योग्य नाही वाटलं म्हणून बैल वर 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 घेऊन आलो.
हम्म. बरोबर. आणि फायनलच्या फेऱ्याला आपण बघत होतो बकासूर ज्या फेऱ्यांसोबत पळालेला, जसं आपला मथुर झाला, घोटचा सर्जा झाला, मोठा भाऊ छोटा भाऊ, तर तेच नंदी बकासूरच्या समोर होतं, तर कसं वाटत होतं?
नाही, आम्ही प्रतिस्पर्धी म्हणून नाही बघत. आम्ही मग असं नाही का त्याची गाडी मारायची याची गाडी मारायची, त्याचे दोन्ही भाऊ राहिले गुलाला आनंद आहे आपल्याला. कोणी किती बी नंबर करू दे, त्यांनी एक केलं तर आम्ही आनंदाने, आम्हाला बी आनंदच.
ब बरोबर. एक वाईट वेळ होती बकासूरवर, अं, त्याच्या पायाला लागलेलं, तर तेव्हाची परिस्थिती कशी होती आणि त्याच्यात बकासूरच्या जिद्दीबद्दल काय सांगाल? त्या परिस्थितीतून त्याने कसा पुढे तुम्हाला कमबॅक करून दिला?
बैलाला बैलाला लय भरपूर जणांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं बैलाला जास्त स्ट्रगल करायला लागत नाही. स्ट्रगल झालं एकवीस दिवसात स्ट्रगल खूप केलं त्यांनी, लय म्हणजे त्यांनी सोसलं पण तेवढं.
हम्म.
हम्म.
त्याच्या जिद्दीबद्दल काय बोला, कारण की लगेच त्याने पुढच्या मैदानात एक नंबर आपला करून दाखवा.
मग बाकीचे बैल बघायला गेलं तर आपण दोन दोन तीन तीन महिने आजारातून लवकर बाहेर येत नाही, ते लय लवकर म्हणजे काय आशीर्वाद आहे फॅन फॅमिलीचा त्याला.
बरोबर. मग आता नक्की कमिटीने काय निर्णय घेतला, पलवणार आहेत की उद्या पलवणार आहेत?
अजून नाही माहिती आपल्याला, अजून नाही माहिती, आता ते घेतात, ते बोलणं चालू आहे.
काय बोलाल आजच्या मैदानाबद्दल, कसं नियोजन वगैरे होतं?
नाही, पारंपरिक मैदान झालं, एवढे फेरे झाले, त्यांना उरकायला थोडेसे निकालाचे निकालामुळे थोडंसं हे होतंय, वेळ झाला नाही तर फायनल उजेडच झाला असता. थोड्या गाडा मालकांनी पण थोडं सहकार्य केलं पाहिजे होतं.
बकासूर रेकॉर्ड बनवतो आणि त्याच्या रेकॉर्ड तोच तोडतो, कारण की आतापर्यंत दशम हिंदकेसरी झाले आणि आज अकरावीला हिंदकेसरी झाला आहे, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो, काय आनंद आहे, प- पुढं इतिहासामध्ये आपल्या बैलाचं नाव आवर्जून म्हणजे घेतलं जाणार प्रत्येकाच्या तोंडात, नवीन पिढीला बी कळणार सोशल मीडियाच्या वरून की बैल काय होता आणि काय नाही.
बरोबर. आणि नेहमीच आपण बघतो बकासूर नवीन नवीन पेऱ्यांमध्ये आपल्याला दिसतो, त्याचा काय नक्की विषय?
हम्म. नाही, बैल काय जसं पैरल तसं करतो आपण.
बरोबर.
हम्म.
आजच्या पेऱ्याबद्दल मला माहिती आहे, नक्की कोणता सुंदर होता
मामांनी केला होता मुरुमचा सुंदर आहे, नितीन भाऊ साखरेत मित्र आहेत आपले, आणि त्यांचा सुंदर आहे तो मुरुमचा सुंदर म्हणून त्याची ओळख आहे, त्याच्याबरोबर पाहिला होता आता.
आणि घोटच्या सर्जाबद्दल काय सांगा? तो देखील काय दुखापतीमध्ये होता, पण परत आपल्याला मैदानात त्याच जोशात दिसते.
तो बिनजोडमध्ये पण तिथं मुंबईला पण बिनजोड केल्या, आज घाटावरती पण बैल पळाला, चांगला बैल पळाला, मनासारखा बैल पळाला, त्याच्यामुळे दो आनंद आहे. दोन्ही बैल आजारातून उठून दोन्ही बैल गुलालात राहिले.
मग हे दोन भाऊ घोटचा सर्जा आणि बकासूर कधी ल- दिसतील मैदानात?
हो हो, दिसणार, लवकर दिसणार. ते काय थोडासा बैल अवसार जरा कवर नाही आहे, तो रिकवर झाला की शंभर टक्के दिसणार.
लवकरच दिसतील. हम्म. बरं, धन्यवाद दादा, तुम्ही मोलाचा वेळ दिला म्हणून.
धन्यवाद.